माननीय ॲडव्होकेट वीरेंद्र संजय मंडलिक यांची पश्चिम महाराष्ट्र युवा सेना निरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सर्व युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक, कोल्हापूर.
पूर परिस्थितीमुळे येणाऱ्या समस्यांना आळा घालण्यासाठी पूर परिस्थितीचा शास्त्रीय अहवाल करावा अशी मागणी पूरग्रस्त समितीच्या वतीने बाजीराव खाडे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. कोल्हापूर जिल्ह्याला प्रत्येक वर्षी पूर परिस्थितीचा सामना करावा लागतो. पूर परिस्थितीमुळे बागायती शेतीबरोबरच रहिवासी, व्यापारी व्यवसाय क्षेत्राचं फार मोठं नुकसान होऊ लागलं आहे. निव्वळ मानवनिर्मित चुकीच्या विकास कामामुळं पुराच्या पाण्याची पातळी वाढत चालली आहे. या पूरपरिस्थितीला आळा घालण्यासाठी पूरपरिस्थितीचा शास्त्रीय अहवाल करावा अशी मागणी बाजीराव खाडे यांनी केली आहे.
पूरग्रस्त समितीचं गेली चार वर्ष काम सुरू आहे. जी पूरग्रस्त गावं आहेत किंवा पूरग्रस्त क्षेत्रातील लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत आम्ही पूरग्रस्त समितीनं काम सुरू केलं आहे. आणि या याच्या पाठीमागला जो मूळ उद्देश आहे की कोल्हापूर जिल्ह्यातील जी पूर परिस्थिती निर्माण होणार होते यासाठीची जी प्रमुख कारणं आहेत त्याबद्दल शास्त्रीय अभ्यास व्हावा ही पूरग्रस्त समितीची पहिल्यापासून मागणी आहे. त्याचबरोबर हा शास्त्रीय अहवाल तयार करत असताना स्थानिक लोकप्रतिनिधी, स्थानिक पूरग्रस्त यांच्याशी चर्चा करून तो अहवाल व्हावा, तो परत तयार झाल्यानंतर लोकांसमोर मांडावा आणि सूचना घ्याव्यात अशा पद्धतीची मूळ मागणी होती. आणि त्या पद्धतीनं जर काम झालं असतं तर आज एकोणीसपासून आज दोन हजार चोवीस पाच वर्ष झाली, अजूनही त्या संदर्भानं काही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळं पूर येऊ नये म्हणून ह्याबद्दल कोणतीही पावलं उचललेली नाहीत. ह्याकडं आम्ही आज पूरग्रस्त समिती लक्ष वेधू इच्छितोय. आणि त्याचंच उदाहरण म्हणून की नॅशनल हायवेचं सुद्धा जे रुंदीकरण चालू होतं ते रुंदीकरणसुद्धा भराव टाकून चालू होतं आणि तेव्हा पूरग्रस्त समितीनं डिसेंबर तेवीसमध्ये त्याच्यावर आंदोलन केलं. मग त्यानंतर हे गगनबावडा रोडला सुद्धा भराव टाकून बालिंगा पुलाजवळचं काम सुरू होतं, त्याबद्दल आंदोलनाचा आम्ही इशारा दिला. त्यानंतर कलेक्टर साहेबांनी मिटिंग घेतली आणि ती समन्वय मिटिंग झाली. मुळात म्हणणं कसं आहे की म्हणजे अजूनही त्याबद्दल जी योग्य दक्षता घेऊन कामाला सुरुवात करायला पाहिजे त्या पद्धतीची कार्यवाही अजून सुरू नाही. त्या दृष्टीने ही कार्यवाही भविष्यातली जी विकास कामं आहेत किंवा जी झालेली विकास कामं आहेत त्या दुरुस्त्या करण्यासाठी प्रशासनाने आणि शासनानं पावलं उचलावीत ह्याकडं लक्ष वेधण्यासाठी आणि आपल्या माध्यमातून ही जनभावना अजून मजबूत करण्यासाठी आजची ही आम्ही पत्रकार परिषद घेतली.
तसंच अहवाल तयार करताना पूरग्रस्त भागांची पूरग्रस्तांच्या उपस्थितीत पाहणी करून त्यांचं म्हणणं समजून घेऊन हा अहवाल तयार करावा, अशी मागणी खाडे यांनी पूरग्रस्त समितीच्या वतीने केली आहे.